Hello friends, welcome back to my channel. Friends, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा dressing table organisation video. तर हा आहे माझा dressing table. इथे एका साईडला बेड आहे आणि दुसऱ्या साईडला एक कबर्ड आहे ज्याच्यामध्ये बुक्स ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जो स्पेस होता तिथे हा dressing table आहे. हा dressing table जास्त मोठाही नाही आणि जास्त लहान देखील नाही, मीडियम साईजमध्ये आहे. तर आता मी तुम्हाला उघडून दाखवते मी कशा प्रकारे ऑर्गनाईज केलेला आहे. इथे खाली एक कप्पा आहे स्टोअर करण्यासाठी आणि त्यानंतर वरती सहा सेक्शनमध्ये डिवाइड केलेला आहे हा dressing table. हे सेक्शन बनवण्यासाठी वुडन स्लेटचा वापर केलेला आहे. मध्ये वुडन स्लेट लावून हे सेक्शन बनवलेले आहेत. तर हा जो सगळ्यात वरचा सेक्शन आहे त्याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत बँगल्स. या बँगल्स रोज लागत नाहीत, त्यामुळे त्या मी सगळ्यात वरच्या सेक्शनमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि या बँगल्सच्या खाली थोडासा स्पेस आहे, त्या ठिकाणी मी ठेवलेले आहेत काही गॉगल्स. आणि या डबीमध्ये मी काही बँगल्स ठेवलेले आहेत ज्याच्यावर स्टोन आहेत, ते काळे पडू नयेत म्हणून मी ते बँगल्स या डबीमध्ये ठेवलेले आहेत. आणि इथे मी काही साधे गॉगल्स ठेवलेले आहेत. कॉस्टली गॉगल्स मी इथे ठेवलेले नाहीत, कारण जर त्यांना धक्का लागला तर ते पडून तुटू शकतात. त्यामुळे जे कॉस्टली गॉगल्स आहेत ते मी वॉर्डरोबमध्ये ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर खालच्या सेक्शनमध्ये मी ठेवलेलं आहे moisturiser, deo, aloe vera gel, हे सर्व मी सेकंड सेक्शनमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर तिथून खाली आल्यावर थर्ड सेक्शनमध्ये मी ठेवलेले आहेत नेल पेंट्स, लिपस्टिक्स, रोजच्या वापरात लागणाऱ्या टिकल्या, कॉम्पॅक्ट पावडर, हे सर्व मी या सेक्शनमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्याच सेक्शनमध्ये मी कन्सिलर, फाउंडेशन, प्रायमर हे मेकअपसाठी लागणारं साहित्य देखील इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर खालच्या सेक्शनमध्ये मी सर्व ऑइल्स ठेवलेले आहेत. हेअर ऑइल, मसाज ऑइल, सगळ्या प्रकारचे ऑइल्स आणि कोंबसुद्धा इथे ठेवलेले आहेत. सगळ्या सेक्शनची हाईट कमी असल्यामुळे मला ते कोंब आडवे ठेवावे लागले आहेत. त्यानंतर खालच्या सेक्शनमध्ये विक्स, इयरबड्स आणि काही क्रीम ठेवलेले आहेत आणि एक कॅन्डलसुद्धा मी इथे ठेवलेली आहे. जेव्हा कधी लाईट जाईल तेव्हा पटकन घ्यायला बरं पडतं म्हणून मी इथे एक कॅन्डल ठेवलेली आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या सेक्शनमध्ये नेल कटर्स, माझे काही क्लचर ठेवलेले आहेत. हे ठेवण्यासाठी मी मोबाईलचे जे बॉक्स असतात त्यांचा वापर केलेला आहे आणि एका बॉक्समध्ये मी जे डेली यूज करते वॉच ते ठेवलेले आहेत.
आणि एका बॉक्समध्ये एक्स्ट्राच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी माझा जो dressing table आहे तो ऑर्गनाईज केलेला आहे. फ्रेंड्स, तुम्ही विचार करत असाल की मी या ड्रेसिंग टेबलमध्ये कुठेच माझी ज्वेलरी, इयरिंग्स असं काहीच ठेवलेलं नाही, कारण माझी जी ज्वेलरी आहे, इयरिंग्स किंवा नेकलेस असतील तर ते मी एका वेगळ्या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. तर ते कलेक्शनसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.